मला वाटतं की माझ्यावरती अ, असे कपडे सूट होऊ शकतात हे अ, हीच लोक बघू शकतात. मी फक्त कॅरी करतो छान. गेली चार पाच वर्षात नॉमिनेशन मिळतंय, त्यामुळे ती एक आनंद आहे की चलो यार आपण त्या रेस किंवा त्या त्या लोकांमध्ये आहोत. लोचा झाल्यामध्ये मी ते असं पानं घालून फिरलो, याच्यापेक्षा आणखी काय कॅरी करायला पाहिजे आपण. हाय हॅलो नमस्कार, मी मज्जा बॉय सिद्धार्थ जाधव आणि आज आहे मज्जा गर्ल बरोबर मी अंकिता बरोबर आणि वर्षातला पहिला अवॉर्ड सोहळा आहे महाराष्ट्राचा फेवरेट कोण, खूप आयकॉनिक असा अवॉर्ड सोहळा आहे आणि त्यात अंकिता कमाल ब्लॅक ड्रेस मध्ये आज छान, कशी हे स्टाईल बद्दल काय सांगशील तू?
ही स्टाईल मी स्वतःच केली. हा हॅलो हाय नमस्कार, मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण सुरू आहे आणि रेड कार्पेट आहे आणि सिद्धार्थ जाधवने एंट्री घेतली आहे. सिद्धार्थ जाधव कसा आहे?
मी मस्त आहे, तू कशी आहेस अंकिता लोखंडे?
मी मस्त आहे सिद्धार्थ जाधव, आज तू फार छान दिसतोयस आणि कोणा
नाही नाही अ, हा ते हा प्रश्न पहिला मेन प्रश्न आहे. अम- अमृता वैद्य जिने स्टाईल केलंय मला, जी मला सध्या स्टाईल करते आणि ती कमालीची स्टायलिंग करते. तर तिचं म्हणणं होतं थोडं वेगळं जाऊ, ब्लेझरमध्ये खूप वेळ जातो आपण, पायपी सूटमध्ये जातो आणि तो दिसतोच, तर आपण काहीतरी करू. तर बोल काय करणार, असं करूया, ते छान आहे, हे चांगलं आहे, मला आवडतं.
खूप मस्त आहे.
हा काहीतरी मला तुम्हाला काहीतरी जुन्या पिक्चरचे विलन वाटतं, तर विलन ते विलन नाही बाई.
हो
पण अ, मला वाटतं की माझ्यावरती अ, असे कपडे सूट होऊ शकतात हे अ, हीच लोक बघू शकतात. मी फक्त कॅरी करतो छान.
नाही, खूप मस्त. आणि मला नेहमीच तुझे ग्लेअर्स आवडतात.
हा हा माझा आहे, पण ते ह्याच्या ह्याला मॅचिंग काहीतरी मॅचिंग पाहिजे ना, असं आहे आपलं ठरलेलं.
हा कोणी चॉईस?
हे पहिल्यांदा हे तिने काहीतरी दिले, जरा अमृताने जरा मनापासून केलं स्टाईल.
अगदीच. पण रेड कार्पेटवर येताना नेहमी सिद्धू काहीतरी वेगळा दिसतो, म्हणजे काय म्हणतात की मेरे को अलग देना यार, मेरे को कुछ अलग करना है. नेहमीच डिझायनरला सांगताना तू काय एक पर्टिक्युलर गोष्ट सांगतोस?
नाही असं सांगत नाही मला, अ, त्या कार्यक्रमाचं महत्व खूप महत्वाचं, क- महत्व खूप असतं कार्यक्रमाचं, कारण अ, महाराष्ट्राचा फेवरेट कोण हा खूपच जवळचा अवॉर्ड सोहळा आहे माझ्यासाठी, कारण इथे मी परफॉर्म करतो, कधीतरी नॉमिनेशन असतं, कधीतरी अवॉर्ड घेतो, विनोदी अभिनेता, सर्वोत्कृष्ट खलनायक, लक्षवेधी अभिनेता, सहाय्यक अभिनेता असे खूप पारितोषिक मिळवलेले आहेत. महाराष्ट्राचं फेवरेट कोण हे जे गाणं लॉन्च झालं होतं त्या गाण्यासाठी अ, मी परफॉर्म केलं होतं, त्यामुळे एम एम एफ के बोलतो आपण याला. तो पहिल्या वर्षापासून आतापर्यंत याची जी मी असोसिएट आहे, चल म्हणजे काय बोलूया, त्याच्याबरोबर कनेक्टेड आहे मी, याचा आनंद आहे. आणि यावर्षी तर म्हणजे फेवरेट स्टाईल आयकॉनचंच नॉमिनेशन आहे, तर Riteish Deshmukh sir, Ankush Chaudhari sir, Swapnil Joshi sir, Siddharth Chandekar, अ, अमय वाघ, ललित प्रभाकर यांच्या बरोबरीने आपल्याला एक अ, नामांकन मिळालं, याचा आनंद आहे. त्यामुळे ते सेलिब्रेशन ते सेलिब्रेट करायला मी असा आहे.
तयार आहेस, म्हणजे ठरलंय की ट्रॉफी घरी जाणार आहे.
माहिती नाही, जेव्हा त्यांच्यावर नॉमिनेशन मिळेल तेव्हा ट्रॉफी गेली, कारण सगळीच गोड लोक आहेत आणि अ, गेली चार पाच वर्षात नॉमिनेशन मिळतंय, त्यामुळे ती एक आनंद आहे की चलो यार आपण त्या रेस किंवा त्या त्या लोकांमध्ये आहोत, याचा आनंद आहे.
नाही, पण मज्जाच्या ट्रॉफी सोबत एक सुंदर एम एफ के ची ट्रॉफी छान दिसेल ना.
मज्जाची ट्रॉफी तर सर्वोत्कृष्ट अँकरसाठी मिळाली आहे, पण अं, ही पण ह्या ह्या ट्रॉफीचं एक वेगळं महत्व असतं. म्हणजे मला वाटतं की तो जो मुकुट आहे, तो जो तो असा तो तो कमालीचा आहे.
हो हो हो
म्हणजे ती खूपच वेगळी ट्रॉफी आहे आणि ती आहे माझ्या घरात, पण अशी एक या पद्धतीने आली तर आनंदच होईल.
पण अगदीच कधी वाटलेलं की आपल्याला स्टाईल आयकॉन या कॅटेगरीत नॉमिनेशन मिळेल आणि अवॉर्ड जर मिळालं तर सोन्याहून पिवळं?
कधीच नाही. तेजस्विनी पंडितला याचं क्रेडिट जातं एका पद्धतीने, कारण आम्ही जेव्हा येरे रे पैशाच्या वेळेला आलेलो एम एफ केला आणि तेव्हा महेश सरांनी तिला विचारलं होतं की सिद्धूला मिळेल का कधी स्टाईल आयकॉनचं नॉमिनेशन, असं गंमतीने. तेव्हा ती म्हणाली की हो मिळेल त्याला, आणि मग गेले चार पाच मिळतच आहे. तर मला वाटतं की बिलीव्ह लोकांचं आणि हे सगळे ज्यांनी ज्यांनी मला स्टाईल केलं, अमृतापासून सगळे, सायली आपली जिने मला अं, नाट्य संमेलनासाठी तो कुर्ता करून दिला होता. सो ही लोक माझ्यामध्ये ते बघतात काहीतरी आणि मला देतात, मी घालतो. पण त्यांचं आहे जे- जे काय ते.
पण कॅरी करणं तितकंच जास्त इम्पॉर्टंट.
मला आवडतं ग. मला आता आता लोचा झाल्यामध्ये मी ते असं पानं घालून फिरलो, याच्यापेक्षा आणखी काय कॅरी करायला पाहिजे आपण? पण हे काहीतरी वेगळं असतं आणि काहीतरी वेगळं दिसतं, ते बरं वाटतं.
पण महाराष्ट्राचा फेवरेट स्टाईल आयकॉन तुला मिळणारच आहे. त्यानंतर आपण अजून एक इंटरव्ह्यू करूया एका style icon.
Yes.
Thank you so much. हे अवॉर्ड तुलाच मिळणार आणि all the very best. Yes, नक्की.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.